मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील regh lahan zali ही सुंदर अशी गोष्ट. ही गोष्ट आहे अकबर आणि बिरबल याची. मुलांना, तुम्ही आतापर्यंत अकबर आणि बिरबलच्या खूप सगळ्या गोष्टी ऐकल्या असतात. अशीच एक छान आणि मजेशीर गोष्ट आपण आता बघणार आहोत. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही, जमेल तुला? तर एकदा काय झालं, अकबर आणि बिरबल फिरायला गेले होते एका समुद्र किनारी आणि चालता चालता बादशाह, बादशाह म्हणजे अकबर, तो अचानक थांबला आणि बादशाने वाळूत बोटाने एक रेघ मारली. समुद्रकिनारी जी वाळू असते, मऊ सुटसूट, मऊ लुसलुशीत अशी छान अशी वाळू असते, त्या वाळूत बादशाने एक काय केलं, बोटाने रेघ मारली आणि बिरबलला विचारलं, ही रेघ पाहिलीस का? तर बिरबलने रेघ पाहिली आणि ही तुला काय करायचंय, ही रेघ लहान करायची, पण ह्या रेघेला तू पुसायचं नाही. तर असा एक टास्क अकबरने बिरबलला दिला. वाळूत एक रेघ काढली आणि बिरबलला सांगितलं की तुला ही रेघ छोटी करायची आहे पण पुसायची नाही. तर त्याच्यानंतर बिरबलने एक वेळ बादशाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले, थोडा विचार केला आणि पटकन खाली वाकला. रेघे शेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज, झाली की नाही तुमची रेघ लहान? बादशाह चकित होऊन पाहतच राहिला. तर ज्यावेळेस अकबर बादशाने बिरबलला सांगितलं की मी जी ही रेघ मारली आहे ही रेघ न पुसता तू काय करायची आहे, लहान करायची आहे, त्यावेळेस बिरबलने थोडा वेळ विचार केला आणि त्यांनी काय केलं, बादशाने जी रेघ काढली होती त्या रेघेपेक्षा थोडी मोठी रेघ काढली आणि बिरबलनी काढलेली रेघ ही बादशापेक्षा मोठी होती आणि म्हणून बादशाची रेघ कशी झाली, लहान, आणि ती सुद्धा न पुसता. तर मुलांना, अशाच वेगवेगळ्या अकबर आणि बिरबलच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला अकबर बिरबलच्या गोष्टी ऐकायला आवडत असेल तर मी तुमच्यासाठी अशाच मजेशीर छान छान अकबर बिरबलच्या गोष्टी नक्की घेऊन येईल. तर तुम्हाला कशी वाटली गोष्ट आणि तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.